त्या वाटत नाही जायचं.
वाटे म्हणजे त्याला छेडखाडी करायची.
जोरात आरडतं तर आरडायचं फक्त जागेवर.
त्याची छेड काढली ना तर तो मग आपलं काम काढणार.
अरे बापरे.
किती वस्ती तिथे किती घेते तुम्हाला काय?
पण अटॅक केला तर मग काय करायचं? म्हणजे काय, काहीच करू शकत नाही ना आपण.
काहीच करू शकत नाही.
दगड मोठा असला ना.
दगड नाही, त्याच्या नाकावर मारायचं कधी पण.
धरायचा दाबून.
बिबट्याच्या नाकावर मारायचं, तुम्हाला माहितीये का? मी अभ्यास एक व्हिडिओ बघितले मी. बिबट्या जर अटॅक केला ना, त्याच्या नाकावर जोरात बुक्की घालायची.
हो, हा. हा, पण तेवढी आपल्याला हिंमत पाहिजे ना. आपलं बोलणंच बंद होतंय जर समोर वाघ पाहिल्यावर.
पाहिलं बरं, मोटरसायकल मी जागे उभं राहिलो.
आपण आता मग सीधा टापा मारी चाललोय, पण तो समोर जर असा आला ना, आपलं एवढीच संघाच आपण चाललो टोळीने तरी.